कॅरेबियन बेटांजवळून वाहत पूर्व अमेरिकेपर्यंत आलेलं एरिन चक्रीवादळानं संपूर्ण आठवडाभर टेन्शन वाढवलं होतं. श्रेणी पाच मधून कधी श्रेणी दोन तर अचानक श्रेणी चार मध्ये परावर्तित होणाऱ्या या एरिननं अपेक्षित नुकसानही केलं. कॅरेबियन बेटांसह पूर्व अमेरिकेला सुद्धा मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यानं फटका दिला. अर्थात उत्तर अमेरिकेमध्ये गेल्या काही वर्षांचा जर अभ्यास केला तर अशी अनेक वादळ येत आहेत, किंबहुना ही वादळं वाढत आहेत. काय आहे यामागचं नेमकं कारण आणि यातून नेमका काय धोका उद्भवू शकतो, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट. एरिन चक्रीवादळाचं धुमशान, कॅरेबियन बेटांसह अमेरिकेलाही फटका. उत्तर अमेरिकेत पुन्हा चक्रीवादळ. गेला आठवडाभर अमेरिका आणि कॅरेबियन बेटांमध्ये चर्चा होती एरिन चक्रीवादळाची. एरिन हे या हंगामातलं पहिलं अटलांटिक उष्णकटिबंधीय चक्रीवादळ होतं. गेल्या शुक्रवारी आणि शनिवारी तर या वादळानं श्रेणी पाच गाठली आणि कॅरेबियन बेटांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. चिंता वाढण्याचं कारण म्हणजे श्रेणी पाच मधील त्याचा प्रवास हा केवळ काही तासांमध्ये झाला. त्यामुळे जर वादळ किनाऱ्यावर धडकलं तर काय हाहाकार उडेल याचा विचार करून प्रशासनाचे धाबे दणाणले. मात्र रविवारी चक्रीवादळाचा वेग मंदावला आणि सर्वांना हायसं वाटलं. अगदी वादळ किनाऱ्यावर धडकणार नाही अशी गुड न्यूजही मिळाली. मात्र त्याचवेळी वादळ कोणत्याही क्षणी तीव्र होऊ शकतं असा इशाराही मिळाल्यानं सतर्क राहण्यावाचून पर्याय नव्हता. वादळ बुधवार नंतर कॅरेबियन बेटांजवळून निघून गेलं. मात्र आता चिंता वाढली होती ती अमेरिकेची, कारण अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळील नॉर्थ कॅरोलिना राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्याप्रमाणे नॉर्थ कॅरोलिनामध्ये वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस बरसला. राज्यातील किनाऱ्यालगत रस्त्यांवर वादळाची तीव्रता अधिक जाणवली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
Official motto is prepare for the worst and hope for the best.
राज्य आणीबाणी दक्षता पथकाचं अनधिकृत ब्रीदवाक्यच आहे, वाईटासाठी तयार राहा आणि चांगल्याची आशा करा. आता सध्या आपल्याला सगळंच काही चांगलं पाहायला मिळालं नाही. हातेरासमध्ये काही व्यवसायांना वादळाचा फटका बसलाय, काही घरं नुकसानग्रस्त झाली आहेत. मात्र आपल्या सुदैवानं आपण एरिन वादळाचा चांगला प्रतिकार केला. आपल्या किनाऱ्यापासून हे वादळ अगदी काही मैलांवर आलं होतं, तरी त्याचा फटका आपल्याला बसलाय. मात्र कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाहीये.
Experience today. No reported loss of life.
मियामीच्या national hurricane सेंटरनं एरिनबाबत वेळोवेळी माहिती दिली. शुक्रवारी एरिनचं श्रेणी एक मध्ये परिवर्तन झालं. त्यावेळी वारे ताशी दीडशे किलोमीटर वेगानं वाहत होते. नोव्हिया स्कॉटियाजवळून वेगवान वारे वाहत होते. जरी वादळाची तीव्रता, त्याचा आकार हा सामान्यपेक्षा मोठा होता, तरी अटलांटिक महासागरातून प्रवास करताना कॅरेबियन बेटांना त्याचा फार मोठा फटका बसला नाही.
मुसळधार पाऊस आणि पूरस्थिती सामान्य होती. यात मालमत्तेचं नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. एरिननं गेल्या आठवड्यात अनेकदा आपली तीव्रता, वेग तसंच आकार बदलला होता. कधीकधी वादळाचा वेग हा ताशी नऊशे पासष्ट किलोमीटर इथपर्यंत पोहोचला होता. दरम्यान अमेरिकेत न्यू जर्सीच्या किनाऱ्यावर मात्र उंचच उंच लाटाही उसळल्या. मुसळधार पावसामुळे किनारी रस्त्यांवर पाणी साचलं आणि पूरस्थिती निर्माण झाली. गुरुवारी न्यू जर्सीमध्ये तर आणीबाणी जाहीर करावी लागली, मात्र तरीही फार मोठ्या हानीचं वृत्त नाही. एरिनच्या निमित्तानं उत्तर अमेरिकेतील बदलत्या वातावरणाचा, चक्रीवादळांच्या अलीकडच्या ट्रेंडचा बराच अभ्यास होऊ लागलाय. गेल्या वीस पंचवीस वर्षांत अटलांटिक महासागरात दुपटीनं चक्रीवादळं आली आहेत. विशेषतः उत्तर अमेरिका खंडाला या वादळांचा सर्वाधिक फटका बसतोय. उत्तर अमेरिकेत जास्त वादळ येण्याचं मुख्य कारण म्हणजे खंडाचा भौगोलिक आकार. दोन महासागर आणि उत्तर अमेरिकन खंड यांच्यातील तापमान आणि आर्द्रतेतील मोठ्या फरकामुळे वादळं अधिक सक्रिय होतात. मेक्सिकोच्या आखातातून आणि अटलांटिक महासागरातून येणारी उष्ण आणि दमट हवा उत्तर अमेरिकेच्या मधल्या भागामध्ये उष्णता वाढवते. उत्तर अमेरिकेच्या पश्चिमेकडील पर्वतरांगा आणि पूर्वेकडील अटलांटिक महासागर यांच्यातील मोकळ्या जागांमुळे ध्रुवीय थंड वारे आणि आखातातील उष्ण वारे सहजपणे एकमेकांवर आदळतात. हवेतील तापमान वाढल्यानं त्यात जास्त आर्द्रता साठवली जाते, त्यामुळे ढग तयार होऊन जोरदार वादळ येतात. उन्हाळ्यात अमेरिकेच्या नैऋत्येकडे एक विशिष्ट उच्च दाबाचा प्रदेश तयार होतो. त्यामुळे पॅसिफिक महासागरातून आणि कॅलिफोर्नियाच्या आखातातून ओलावा येतो, त्यामुळे वादळं तयार होण्यास मदत होते. उत्तरेकडील थंड हवा आणि दक्षिणेकडील उष्ण दमट हवेचा संगम यामुळे हवेत अस्थिरता निर्माण होते आणि वादळ येण्याची शक्यता वाढते. दरम्यान सगळीच चक्रीवादळे ही विनाशकारी नसतात. काही वादळं जमिनीवर धडकण्याआधीच कमकुवत होतात, त्यामुळे विध्वंस टळतो. जसा यंदा एरिननं काहीसा दिलासा दिला, मात्र यापूर्वी अनेक चक्रीवादळांनी अमेरिकेसारख्या प्रगत देशालाही हतबल केलंय. आठ सप्टेंबर एकोणीसशेचं गॅल्वेस्टन चक्रीवादळ अमेरिकेतील ही सर्वात घातक नैसर्गिक आपत्ती म्हटली जाते. यात गॅल्वेस्टन शहराचा विनाश झाला आणि सहा ते बारा हजार लोकांचा मृत्यू झाला, तर अठ्ठावीस ते तीस दशलक्ष डॉलरचं नुकसान झालं. हे श्रेणी चारचं वादळ होतं. दोन हजार पाचचं हरिकेन कॅटरीना हे अमेरिकेतील सर्वाधिक खर्चिक चक्रीवादळ समजलं जातं. सर्वाधिक घातक उष्णकटिबंधीय वादळ म्हणूनही म्हटलं जातं. लुइझियानाच्या न्यू ऑर्लिन्स शहराला याचा सर्वाधिक फटका बसला. जीवितहानीसह वित्तहानीही झाली. एकशे पंचवीस बिलियन डॉलरचं नुकसान झालं, तर अठराशे छत्तीस नागरिकांचा मृत्यू झाला. हे श्रेणी पाचचं वादळ होतं. अठराशे अठ्ठ्याऐंशीचं हिमवादळ, Great Blizzard of eighteen eighty eight किंवा ग्रेट व्हाईट हरिकेन असं याचं वर्णन केलं जातं. अमेरिकेच्या ईशान्य भागात बर्फवृष्टीचा कहर पाहायला मिळाला. अकरा ते चौदा मार्च अठराशे अठ्ठ्याऐंशी दरम्यानच्या हिमवृष्टीमुळे जनजीवन पार विस्कळीत झालं. चारशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, तर पंचवीस दशलक्ष डॉलरचं नुकसान झालं.
दोन हजार तेवीस मधील कॅलिफोर्नियातील बॉम्ब चक्रीवादळ तीन वर्षांच्या दुष्काळानंतर आलेलं हे वादळ होतं. विशेषतः उत्तर कॅलिफोर्नियात सर्वाधिक हानी पाहायला मिळाली. तीन लाखाहून अधिक घरांचा वीज पुरवठा खंडित झाला. अनेक ठिकाणी रस्ते, घरं पाण्याखाली गेले. Sierra Nevada, Arizona, San Diego County, Tulare County, Los एंजेलिसलाही याचा फटका बसला. हजारो लोकांचं स्थलांतर करावं लागलं. वीसहून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला. उत्तर अमेरिकेत येणाऱ्या चक्रीवादळांसाठी अटलांटिक महासागर आणि खंडाचा भौगोलिक आकार कारणीभूत असला तरी सध्या वातावरणीय बदलांमुळे महासागरावरील पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमानही वेगानं वाढतंय आणि त्यामुळे वादळांची संख्याही वाढत चालली आहे. एरिनमुळे सध्या फार मोठं नुकसान झालेलं नाही, तरी या हंगामातलं एरिन हे पहिलं अटलांटिक उष्णकटिबंधीय वादळ आहे आणि नोव्हेंबरपर्यंत या वादळांचा हंगाम असतो. त्यामुळे पुढच्या काही महिन्यांसाठी धोका कायम आहे. Bureau report, N D T V Marathi.